कसे आहात? मजेत आहात का? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आलेत सकाळचे 10 आणि मी आज थोडासा उशिरा ब्लॉग स्टार्ट केला, कारण म्हटलं रुटीन तर मी नेहमी दाखवते, पण आज आपल्याला सॉरी, बनवायचं नाही, आज आपल्याला करायचं ते म्हणजे Rewaचं बोरन्हाण आणि हळदी कुंकू. तर मी याचे दोन पार्ट करणार आहे, कारण एवढं जास्त मोठा ब्लॉग होईल, मग तुम्ही अजून स्किप करणार, त्यापेक्षा मी दोन पार्टमध्ये तो ब्लॉग शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि म्हणजे बाकीचं सगळं आवरून झालेलं आहे. इशू पण स्कूलला गेली, तिचं म्हणजे इच्छा नव्हती जायची, पण तिला जावंच लागेल, कारण तिची डान्स प्रॅक्टिस चालू आहे म्हणून. आणि त्यांची डेट अजून डिक्लेअर झालेली नाही, कोणती डेट येते तसं तुम्हाला सांगेलच. आणि अजून डेकोरेशन वगैरे करायचं बाकी. तर सगळं आवरून झालं तर म्हटलं आता ते ब्लॉग स्टार्ट करते. अजून डेकोरेशन आता करू. डेकोरेशन कसं करणार आहे बरं, तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला Rewaचं डेकोरेशन, बोरन्हाणसाठी Rewaचा लुक वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि बाकीचं जे आहे ना ते सगळं पुढच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करेल. तर चला आता डेकोरेशन वगैरे करू. आणि रेवा मॅडम आहे तर इकडं झोपलेली आणि बघू शकतो एकदम गार झोप येते ती. आणि आत्ता झोपवलं होतं, सकाळपासून उठली होती, अजिबात झोपायचं नाव घेत नव्हतं, आता जबरदस्ती झोपवलं. 10 वाजत म्हणजे 10:30 पावणे 11पर्यंत ती उठेल, मग तिची आंघोळ वगैरे करू, अजून थोडा वेळ झोपेल, मग लगेच काढून घेऊ आणि तयारी वगैरे करू. तर आता डेकोरेशन कसं करतो, काय आम्ही विचार केला आहे, परत बोरन्हाणची रांगोळी पण काढायची मला, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तुम्हाला आधी Rewaची ज्वेलरी दाखवते. ज्वेलरी डेकोरेशनसाठी आम्ही काय काय करणार ते पण तुम्हाला दाखवते. चला, ही बघा, ही आहे Rewaची ज्वेलरी बोरन्हाणसाठी. आणि आम्ही रेड चॉईस केली, कारण तुम्हाला तसं सांगते मी का. आणि ही तिकडे तिची माळ वगैरे हे सगळं सामान ताटात काढून ठेवलं आहे. आणि इकडे आम्ही डेकोरेशनसाठी क्राफ्ट पेपर पण आणलेले आहेत छोटे छोटे, आणि तुम्हाला अजून दाखवते मी डेकोरेशन कसं करायचं आहे. तर ते म्हणजे जेव्हा करू तेव्हा तुम्हाला ते बघायला मिळेल आणि तेव्हा तुम्हाला समजेल की आम्ही कसं करतो इथं. तर जे छोटे क्राफ्ट पेपर आणलेले आहेत ना, हा म्हणजे या शेपचा क्राफ्ट पेपर होता तो असा असतो, मग त्याला आता पतंगच्या शेपमध्ये करून घेतलेला आहे. आणि ब्लॅक कलरचा जो क्राफ्ट पेपर होता ना त्याला अशी खाली डिझाईन करून घेतली, म्हणजे पतंगचा शेप हे आपलं रेडी झालेलं आहे, बघू शकता. आणि हे आहे तर इशू होती, मग इशू थोडीशी नाराज होत होती की ती याला थांबणार नाही बोरन्हाणला, परत हळदी कुंकूचा कार्यक्रम पण तिला बघायचा होता, म्हणून मग तिनं ती असताना एवढे रेडी करून घेतले. तर हे आहे तर 6 रेडी झालेले आहेत. बघू आता डेकोरेशनला किती यूज करता येतात काय येतात, म्हणून ते अजून पुढे करूच तसं. तर एवढे 6 रेडी झालेले आहेत. आता बाकीचं तुम्हाला दाखवते, चला.
तुम्हाला ते पतंगचा शेप व्यवस्थित दिसला नसेल, कारण तिथं ऊन येत होतं, मला ते कळालंच नाही, नंतर मला समजलं, म्हणून मी नवीन तुम्हाला दाखवते. हे बघा, हे क्राफ्ट पेपर आहेत ते, म्हणजे पतंगचा शेप हा असा रेडी केला तो, याला अजून वर्क करायचं बाकी. शेप वगैरे रेडी केले, त्याला अजून पूर्ण डिझाईन बाकी करायची. 10 वाजलेले आहेत, 2च तास आहे आणि सगळ्यांना 12 वाजता बोलवलेलं आहे. पूर्ण डेकोरेशन, रांगोळी सगळं बाकी. चला आता पटकन तयारीला लागू. आणि हाय तर बोरन्हाण आहे तर या साईडला, या भिंतीला इकडे डेकोरेशन करायचं आहे ना इकडं. मग हा टेबल जो होता तो इकडं होता ना, तर हा टेबल पण इकडं करून घेतला. हे सोफा वगैरे सगळं असं आवरून घेतलं. हे बघा, या चेअर, सोफाची चेअर आहे ना तिकडं करून घेतली. आता Rewa उठेल म्हणजे ते पण व्यवस्थित आवरता येईल. तर हे बघा, म्हणजे तुम्हाला अजून कळणार नाही, नंतर कळेल तसं. इथून दाखवते तुम्हाला. हे बघा, असं मोकळं म्हणजे तिथं पूर्ण बोरन्हाणचं हे करता येईल असं डेकोरेशन. आणि रांगोळी आहे तर माझं इथं काढायचा प्लॅन चालू आहे, म्हणजे इथं कसं कोणाचा पाय पण लागणार नाही, काही नाही. बघते आता. इकडे Rewa मॅडम उठल्या आहे, Rewa मॅडम उठल्या आहे. <laughs> भाऊ कुठे गेला होता तुम्ही? हां, काय करायचंय भाऊचं आज? बुरबुराची आंघोळ आहे भाऊची आज. हं? बुरबुराची आंघोळ. चला आता रेडी व्हायचं पटापट पटापट. तर गाईज आता मी बनवते इकडे ते छोटे छोटे पतंग आणि जे छोटे क्राफ्ट पेपर वगैरे आणले होते ना, तुम्हाला मी दाखवले, मी 6 रेडी केलेले होते, पण अजून करायचे बाकी होते, कारण एका साईडला 5 आणि एका साईडला 5 म्हणजे 10 पतंग लावायचे होते, म्हणून ते पाहिजे. सॉरी 10 नव्हते, सॉरी सॉरी 12 पतंग लावायचे होते ना, म्हणून मी अजून 6 रेडी करते इकडे. तर मी इकडे रेडी करत होते पतंग आणि माझ्याजवळ Rewa बघा किती छान बसली आणि ती तिच्या तिच्या मस्त मस्तीत होती, अजिबात त्रास वगैरे काही देत नव्हती. आणि मी पण मस्त पतंग वगैरे रेडी करून घेतले. त्यानंतर आम्ही डेकोरेशन करायला घेतलं आणि इकडे आम्ही लावतो आहे रेड साडी, म्हणजे ते डेकोरेशन असं इकडं तुम्हाला तसं कळेलच की काय करतो आहे असं. आणि त्याला टेप वगैरे लावला, व्यवस्थित पॅक करत होतो एका साईडने आणि Rewa पण व्यवस्थित खेळत होते आमच्याजवळ. त्यानंतर मी ज्या मी गणपती डेकोरेशनला माळ वगैरे यूज केल्या होत्या ना, त्या माळ आणल्या आणि त्या पण व्यवस्थित लावल्या. आणि म्हणजे झालं असं की थोडी साडी वरती येऊन गेली होती, पण काही नाही, एकदम छान दिसत होतं ते. आणि आत्ता पण Rewa बघा एकदम व्यवस्थित खेळते, अजिबात त्रास वगैरे देत नाही. आम्ही आमचं डेकोरेशन करतो आणि ती तिची मस्त मस्त खेळते. आणि त्यानंतर माळ वगैरे लावून झाल्या आणि जे पतंग होते ते सगळे रेडी झाले होते, पण त्याच्यावर ते डोळे वगैरे काढायचे बाकी होते, पण ते पतंगचा जो शेप वगैरे आहे ना तो करायचा बाकी होता. तर इकडं मी आणि जयू दोघंजण बसलो आणि तो शेप ट्राय करत होतो. तेवढ्यात आहे तर Rewa झोपली आणि मग बाकीचं डेकोरेशन आहे ना ते पण पटकन करून घेतलं. आणि ते पतंग जे रेडी झाले होते ना ते पण त्या माळच्या मध्ये लावले व्यवस्थित. आणि काय 2 मिनटं Rewa झोपली, तेवढ्यात मॅडम लगेच उठली पण. आणि हे बघा, म्हणजे सेम ज्या कलरचे इकडे होते ना त्याच कलरचे सेम असं व्यवस्थित लावून घेतलं दोघांनी मिळून. आणि इकडे पूर्ण डेकोरेशन रेडी झालेलं आहे. आणि बघू शकता लुक किती छान आलेला आहे ते. आणि तर त्यानंतर रेडी केलं ते म्हणजे Rewa चे बोरन्हाण असं नाव आणि क्राफ्ट पेपर. आणि चुकी असं झालं की हे आम्हाला कालच करून घ्यायला पाहिजे होतं. आज आम्ही हळदी कुंकूसाठी सगळ्यांना 12 वाजता बोलवलेलं होतं, 12चा टाईम दिलेला होता. आणि इकडे आता 11 वाजले होते, रांगोळी वगैरे काढायची बाकी होती. परत आई आम्हाला मदत करत होते. आई आहे तर इकडे कुयरीमध्ये ज्या आम्ही हळदी कुंकूसाठी गिफ्ट करणार आहोत ना कुयरी, त्याच्यात आहे तर आई हळदी आणि कुंकू टाकताय आणि ते व्यवस्थित पॅक करून ठेवत आहे. आणि तेवढ्या जयूचं पण डेकोरेशन सगळं झालं होतं ना, मग ती पण आली हेल्प करायला. आणि Rewa ताई तर होतीच मग अजून हेल्प करण्यासाठी. <laughs> तर इकडे जयूने आणि आईने ते पूर्ण केलं. त्यानंतर मी माझी रांगोळी काढायची पण बाकी होतं, तर मी काढायला घेतली ती. आणि कुयरीची डिझाईन बघा किती छान दिसते, सगळ्यांना ह्या कुयऱ्या खूपच आवडल्या, तसं तुम्हाला कळेलच. आणि आईंना पण खूप आवडल्या. म्हणजे याच्यात खूप सारे शेप होते पण हा शेप जास्त छान दिसत होता आणि याच्यावर डिझाईन पण खूप छान होती, म्हणून आम्ही ही चॉईस केली होती. आणि मी ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये दाखवली नव्हती म्हणून म्हटलं. तर आता आई ते काम करतात, तेवढ्यात मी आता इकडे रांगोळी काढायला घेतली. इकडे तिचा स्कर्ट आणि ते टॉप वगैरे रेडी केलं, बाकीची रांगोळी काढायची बाकी होती. तर बघू शकता हा आहे आपला रांगोळीचा फुल लुक आणि किती छान आलेली बघू शकता. आणि फक्त मी 15 मिनटात ही रांगोळी काढलेली, कारण जयू आहे तर Rewaचा आंघोळ वगैरे करायला गेली, तेवढ्यात मी इकडे जयू आणि आई Rewaची आंघोळ करायला गेली, तेवढ्यात मी रांगोळी काढली. आणि कशी वाटली रांगोळी हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि आंघोळ करून मॅडमांना काही झोपवलं थोडंसं तिला. त्यानंतर जे बोरन्हाणच्या ज्या वस्तू होत्या त्या आधी डेकोरेट करून घेतल्या. इकडे सगळं बोरं वगैरे टाकून घेतले, मुरमुरे वगैरे, आणि त्या प्लेट आहेत ना त्या जयूने पण व्यवस्थित सजून घेतल्या अशा, आणि खूप छान वाटत होतं. आणि तर म्हणजे आता डेकोरेट वगैरे करून झालेले तुम्हाला ते दाखवलंच. आणि जे हळदी कुंकू किंवा Rewaचं बोरन्हाण वगैरे तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल. तर कसा वाटला हा ब्लॉग हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.